तर मित्रांनो, आजचा प्लॅन आहे मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्याला जायचा. मागे जी आहे ती आपली बस आहे. चला, आपल्या बसमध्ये बसून घेऊया.
एस टी बसच्या फ्रंट सीटला बसून, जी ड्रायव्हर काकांच्या बाजूला असते, तिथे बसून मस्त व्ह्यू एन्जॉय करत आमचा प्रवास सुरू झाला. आपल्या कोकणातील नागमोडी वळणाचे सुंदर रस्ते बघत, हिरवे हिरवेगार डोंगर, वाटेत येणारे अनेक सुंदर पूल पार करत, नद्यांचा सुंदर नजारा पाहत आम्ही मालवणच्या दिशेने जात आहोत. एस टी बसच्या ड्रायव्हर काकांनी आमची खूप मोठी हेल्प केली. मालवणच्या जेट्टी जवळ असलेल्या स्टॉपवर त्यांनी आम्हाला उतरवलं, त्यामुळे आमचा वेळही वाचला. जर आम्ही मालवण स्टॉपला गेलो असतो तर आम्हाला जेट्टीवर जायला उशीर झाला असता.
फायनली आपण आलेलो आहोत मालवणच्या बीचवर आणि समोरच माझ्या आहे सिंधुदुर्ग किल्ला.
जेट्टीवर पोचल्यावर आम्हाला समोरच सुंदर समुद्र दिसत होता. समुद्रामध्ये अनेक छोट्या छोट्या लाकडी नाव होत्या. खाली अनेक जण वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेत होते. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी छोट्या बोटीतूनच तुम्हाला प्रवास करावा लागतो. त्यासाठी त्याचे प्रति व्यक्ती शंभर रुपये असे तिकीट असते, जे तुम्हाला जेटीवरतीच काढावे लागते.
आली आली फेरी बोट आली. जरा ए.
बोटीमध्ये बसल्यावर तुम्ही लाईफ जॅकेट नक्कीच मागून घ्या, कारण सेफ्टी खूप महत्त्वाची आहे.
जेट्टीपासून किल्ल्यापर्यंतचा प्रवास हा अत्यंत इंटरेस्टिंग आहे. समोरच निळ्याक्षार समुद्र किनाऱ्यावर डौलाने सिंधुदुर्ग किल्ला उभा असलेला आम्ही पाहत होतो. लाकडी बोटीने समुद्रातील खडकांमधून मार्ग काढत आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो.
आपण जेट्टीवरून आता आलेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरती.
दहा ते बारा मिनिटात मी किल्ल्यावर पोहोचलो. शिवकालीन दुर्गरचनेचा चे वैशिष्ट्य असलेल्या असा हा गोमुख दरवाजा आहे. बरोबर दरवाजाच्या वर नगारखाना आहे. महादरवाजाच्या बरोबर समोर हनुमान मंदिर आहे. आत बाजूला गणेशाची मूर्ती देखील आहे. राजे म्हणाले, चौऱ्याऐंशी बंदरे ऐसी जागा नाही, या जागी नूतन जंजिरा वसवावा. हे जरीमरी देवीचं मंदिर आहे. दर मंगळवारी येथे गर्दी असते.
किल्ल्याच्या मधोमध शिवराजेश्वराचे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ल्यावरील हे एकमेव मंदिर. महाराजांचे धाकटे पुत्र राजाराम महाराज यांनी हे मंदिर उभारलं. या मंदिराचा सभामंडप करवीरच्या छत्रपती शाहू महाराजांनी बांधला. हे महादेवाचं मंदिर आहे आणि इथले अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे एक भुयारी मार्ग पण आहे. या चौकोनी बांधकामामध्ये भुयारी मार्ग आहे जो इथून थेट समुद्राखालून आठ किलोमीटर लांब ओझरपर्यंत जातो. चहोबाजूंनी खाऱ्या पाण्याने वेढलेल्या या किल्ल्यावर गोड्या पाण्याच्या तीन विहिरी आहेत. दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव अशी त्यांची नावे आहेत. या विहिरींचंच पाणी गडावरची मंडळी आजही वापरतात. आपण आता आलेलो आहोत किल्ल्याच्या सर्वात उंच ठिकाणी. इथून पूर्ण किल्ला पाहू शकतो.
आई भवानी ही महाराजांची कुलदेवता, त्यामुळे किल्ल्यावर भवानी मातेचे मंदिर आहे. भवानी मातेच्या मंदिरासमोर दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आहे. गाभाऱ्यात भवानीची रेखीव चतुर्भुज मूर्ती आहे.
हे आशीर्वाद घ्यायचा आणि किल्ला बांधला. किल्ल्यावरती आजही लोक नंदीची पूजा करायला येतात दर दिवशी आणि देवीचा गोंधळ पण करतात आणि नवरात्र पण साजरी करायची.
वरच्या हातात त्रिशूळ तर खालच्या हातात तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि परळ आहे.
ही मूर्ती फक्त साडेतीनशे वर्ष जुनी आहे, पूर्वीची,
मंदिर कौलारू छपराचे आहे.
महाराजांच्या काळातली. या किल्ल्यावर कधी मुघल आले नाही.
मित्रांनो, मराठी ॲक्ट्रेस जे आहेत निर्मितीजी सावंत, ते सुद्धा त्यांचं घरसुद्धा इकडेच आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. ते आम्ही शोधतोय आता कुठच्या बाजूला. मित्रांनो, आपण आलोय फायनली त्यांचं घर शोधत. हेच आहे समोरचं घर. सध्या त्यांच्या घराचं काम चालू आहे, रेनोव्हेशनचं काम चालू आहे. तर आपण आता त्यांच्याशी फार काळ बोलू शकत नाही. काही जण आता घरामध्ये झोपलेत, तर त्यांना डिस्टर्ब नको करूया.
सिंधुदुर्ग बांधताना महाराजांनी त्याच्याभोवती पद्मदुर्ग, राजकोट, सर्जेकोट अशा छोट्या किल्ल्यांचं कडं उभारलेलं. आता मात्र या तिन्ही किल्ल्यांची पडझड झालेली आहे.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना परकीय आक्रमणापासून आपल्या स्वराज्याचे, आपल्या माणसांचे रक्षण करण्यासाठी एक जलदुर्ग बांधावा अशी आवश्यकता भासू लागली. कारण फ्रेंच, इंग्रज आणि डच, पोर्तुगीज यांची समुद्रावर थोडीफार म्हणा सत्ता होती. त्यांचा व्यापार समुद्रमार्गे जास्त चालत होता. ते व्यापाराच्या कारणाने इकडे यायचे आणि आपल्या इथल्या जनतेवर, गरीब जनतेवर अत्याचार करायचे. त्यामुळे त्यांच्यावर वचक ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक जलदुर्ग बांधण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी आपल्या गुप्तहेरांना म्हणजे बहिर्जी नाईक आणि इतर गुप्तहेरांना एक सांगितलं की त्यांनी एक जागा निवडा, जे समुद्रामध्ये एक बेट बेटासारखी एक जागा निवडा, म्हणजे जी एक व्यवस्थित असेल ते आणि त्याच्या बाजूने मालवाहतूकही समुद्रमार्गे जास्त होत असेल असे एक बेट निवडा. तर बहिर्जी नाईक यांनी तसे बेट निवडले आणि हे मालवण येथील हे सिंधुदुर्ग कुरटे बेट हे ते निवडले त्यांनी. आणि त्यानंतर तसे त्यांनी शिव शिवाजी महाराजांना कळवले की तुम्ही येऊन पाहून घ्या. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी नावाड्याच्या वेशात ते या बेटावरती आले. त्यांनी ते बेट हे पाहिले आणि त्यांना हे खूप आवडले बेट. त्यानंतर त्यांनी या बेटावर हा किल्ला बांधायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी मौर्याचा त्याआधी त्यांनी मौर्याचा एक धोंडा म्हणतात तर तिथे त्यांनी भूमिपूजन केले. ती तारीख होती पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट. ह्या तारखेपासून या तारखेपासून या किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. त्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये औरंगजेबाने कैद केले. तर त्यांना तिकडे कैद झाल्यानंतर आपले इंदलकर इंदुलकर यांनी पत्रातून आपल्या जिजा माता जिजाबाई जिजाबाई यांना कळवले की छत्रपती शिवाजी महाराज हे कैदेत असल्या कारणाने त्या काळा थोड्या काळापर्यंत या किल्ल्याचे बांधकाम आपण थांबवूया. परंतु जिजा माता माता जिजाबाई सॉरी जिजाबाई यांनी इंदुलकर यांना सांगितले की राजे सुखरूप आहेत, तुम्ही त्यासाठी तुम्ही किल्ल्याचे बांधकाम थांबवू नका, ते चालू ठेवा. तर त्यानंतर या किल्ल्याचे बांधकाम चालू राहिले आणि तीन वर्षामध्ये हा किल्ला पूर्ण झाला, बांधून पूर्ण झाला. त्यानंतर आपले छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यामधून जेव्हा निसटले, निसटल्यानंतर त्यांनी या किल्ला हा किल्ला बांधून झाला असं त्यांना कळालं. मग त्यानंतर ते ह्या किल्ला पाहण्यासाठी इथे आले आणि पाहिल्यानंतर त्यांना हा किल्ला खूप आवडला आणि आल्यानंतर त्यांनी इथे गणपती आणि मारुती च्या यांची स्थापना केली इथे किल्ल्यावरती.
एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट मध्ये हा किल्ला बांधून पूर्ण झाला, म्हणजे तीन वर्षामध्ये.
हा आहे बघा, इथून शत्रूवरती बाणाने किंवा तेला ओतून, तेल ओतून, गरम तेल ओतून त्याच्यावर अटॅक करण्यात येत असे. बघा इकडे आपण आता गोमुखी दरवाजाच्या बरोबर वरती आहोत.
किल्ल्याचा जो दरवाजा आहे तो गोमुखी पद्धतीचा आहे, त्यामुळे शत्रूला कळत नाही की म्हणजे किल्ल्याचा दरवाजा कुठे आहे आणि तो हल्ला देखील करू शकत नाही. तोफ गोळे त्याच्यावर आपण म्हणजे शत्रू चालवू शकत नाहीत. दरवाजाच नाही कळत तर कसं कसा हल्ला करणार.
मित्रांनो, इथे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचे यांच्या पाऊल पायाची खूण किंवा पाऊलचा पायांचा ठसा आहे, तुम्हाला दाखवतो.
किल्ल्याचे बांधकाम चालू होते तेव्हा महाराज किल्ल्यावरती आले होते. तेव्हा चुन्याच्या घाणी चालू होत्या. ओल्या चुन्याच्या लादीवर महाराजांचा डावा पाय आणि उजवा हात यांचे ठसे उमटवण्यात आले आणि नंतर त्यावर घुमट्या बांधण्यात आल्या. सिंधुदुर्ग किल्ला बघून झाल्यानंतर आम्ही पुन्हा किनाऱ्यावरती आलो. तिथेच असलेल्या हॉटेल राजभवनमध्ये आम्ही गेलो आणि तेथील मस्त जेवणावर आम्ही ताव मारला.